तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं maheshgaikwadvlogs या चॅनलमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे. आणि आपला नेहमीचाच प्रश्न, हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ हा खरंच खूप हटके होणार आहे आणि ह्या व्हिडिओमधून आपण जे काय तुम्हाला सांगणार आहे ते तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे, फायद्याचं आहे. त्याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहाल अशी आशा व्यक्त करतो. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट टाकाच. आणि व्हिडिओमध्ये काय काय गोष्टी तुम्हाला शिकायला भेटल्या ते देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, गेले काही दिवस माझा एक मोठा प्रोजेक्ट चालू होता. त्या प्रोजेक्टचं शूटिंग आणि लोकेशन हे पाहण्यासाठी आम्ही गेल्या काही दिवसात एका गावामध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी गेले असता एक गोष्टीची मला खरंच खूप म्हणजे एका गोष्टीचा मला खरंच खूप मोठा धक्का बसला आणि तो धक्का तुमच्यापर्यंत शेअर करावा, आलेला अनुभव जो आहे तो तुमच्यापर्यंत पोचवावा, याच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी तुम तुमच्यासाठी बनवत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आम्ही त्या गावामध्ये गेलो, त्या ग्रामपंचायतीमध्ये प परमिशन काढण्यासाठी गेलो असता त्या गावामध्ये जी गावाची वेस होते, जो गावाचा मध्यभाग होता, त्या ठिकाणी भली मोठी भिंत बांधली होती आणि त्या भिंतीवरती नाव टाकलं होतं की माणुसकीची भिंत. आता ही माणुसकीची भिंत नेमका प्रकार काय, मी पण तिथं गेल्यानंतर ना कन्फ्युजन झालो की आजच्या जगात अशीही भिंत असू शकते की ज्याच्यावर माणुसकीची भिंत हे नाव टाकावं लागतंय. ही गोष्ट मी पाहिल्यानंतरनं मला त्याचं कुतूहल वाटलं आणि नेमका हा विषय काय आहे ही गोष्ट पाहण्यासाठी मी तेथील जे काय ग्रामस्थ असतील त्यांना प्रश्न विचारला की ही माणुसकीची भिंत जी आहे हा नेमका प्रकार काय आहे. तर त्या भिंतीवर असं लिहिलं होतं मित्रांनो, माणुसकीची भिंतवरती नाव टाकलं होतं, त्याच्याखाली ग्रामपंचायतीचं नाव, गावाचं नाव टाकलं होतं आणि त्याच्याखाली एका बाजूला लहान मुलांचे कपडे, मध्यभागी पुरुषांचे कपडे आणि त्याच्या साईडला महिलांची, असं तिथं टाकलेलं होतं सगळं. मी म्हणलं हा नेमका प्रकार काय आहे. आणि त्या नावं टाकलेली होती, त्याच्याखाली खिळे ठोकलेले होते आणि ते खिळे याच्यासाठी ठोकले होते मित्रांनो की ज्यांना म्हणजे कपडे वापरून झालेले आहेत किंवा ती कपडे टाकून द्यायचेत, त्या कपड्यांची गरज नाही, असे कपडे तिथं लोक आणून अडकवत होते, जेणेकरून ते कपडे ज्या व्यक्तीपाशी कपडे नाहीत, ज्यांना त्या कपड्यांची गरज आहे, असा व्यक्ती तिथे येऊन ती कपडे घेऊन जात होता. म्हणजे थोडक्यात विषय असा की आपण जे शिल्लक राहिलेलं जे अन्न असतं ते एखादा व्यक्ती जर आला तर त्याला आपण देतो किंवा एखादा व्यक्ती आपल्या दारात आला तर त्याला आपण ते सहखुशीने देतो, त्यातून आपल्याला समाधान भेटतं. त्याच पद्धतीने असा काहीसा प्रकार मला त्या दिवशी त्या गावामध्ये पाहायला भेटला. खरंच खूप मस्त त्यांनी ती कन्सेप्ट राबवलेली होती. आणि खरंच मित्रांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर ना ती भिंतीचा मी फोटो देखील आणला आहे तुम्हाला, नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये तो फोटो देखील मी टाकतो. आणि खरंच मला तो प्रसंग खूप खूप आवडला मित्रांनो. तिथं म्हणजे असं झालं की आज डिजिटल युगात, मोबाईलच्या युगात माणसाला ज्यावेळेस माणसाच्या घरात पाहुणे येतात त्यावेळेस त्या पाहुण्यासोबत कम्युनिकेशन करण्यापेक्षा माणूस जास्तीत जास्त मोबाईलवर पाहत बसतो. तर ह्या गोष्टी कुठंतरी त्या माणुसकीच्या भिंतीतून मला शिकायला भेटल्या की आपण आपलं जे काही गोष्टी आहेत त्या बदलल्या पाहिजेत. आणि जुन्या काळात मित्रांनो असा विषय होता की माणसं संध्याकाळी एक एक दोन दोन वाजेपर्यंत गप्पा मारत बसायची. परंतु आत्ता विषय असा झाला आहे मित्रांनो की माणसांना माणसासोबत बोलण्यासाठी देखील वेळ नाही. एवढं बिझी शेड्यूल झालं आहे माणसांचं. पाहुणे घरात आल्यानंतर ना माणूस मोबाईलवरती चोवीस तास असतो, माणूस माणसासोबत कम्युनिकेशन करत नाही. आणि ह्या गोष्टी कुठंतरी बदलत चालल्यात, माणसाची माणुसकी कुठंतरी थांबत चाललेली, ह्या गोष्टी कुठंतरी वेगळे वळण घेत चाललेले आहेत. हे कुठंतरी खटकण्याजोगं होतं. पण आजच्या युगात देखील अशी एक भिंत अशा एका गावामध्ये आहे की जिथं माणुसकीचं दर्शन देतं. आणि हे दर्शन अशा पद्धतीने आहे की ज्याला खरंच त्या कपड्यांची गरज आहे तो व्यक्ती तिथं जाऊन ते कपडे घेऊन येतोय आणि ज्याला त्या कपड्यांची गरज नाही असा व्यक्ती ती कपडे तिथं देऊन येतोय. खरंच मला ते तो जो प्रसंग होता टोटली सगळा तो खरंच खूप मनाला भावला आणि तो तुमच्यापर्यंत शेअर करावा असं मला वाटलं. त्याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर मित्रांनो, माझी अशी इच्छा आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघाल आणि कमेंट पण टाकत चला व्हिडिओला. तुमच्या कमेंट खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या कमेंटमधून मला प्रतिसाद भेटला तर नवनवीन व्हिडिओ नवनवीन विषय तुमच्यापर्यंत आणायला आणखी मला जास्त आवडेल. तर माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. लोकांपर्यंत.